हम्म मासाला काढा त्रास व्हायला लागला वर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कोकणामध्ये आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या पावसातील चढणीचे मासे. तर आम्ही चाललो आहे आता शेतावरती आणि जयकांचा बांधण आहे, त्याच्यावरती चढणीचे मासे आपल्याला बघायला भेटतील. तर चला, बांधणावरती लोक आहेत, मासे बघूया आता किती भेटले ते. मला वाटतं जयकांनी टोके ॲडजस्ट करून कुठून तरी आणले आणि आता लावले बांधणाला. हां हां, मच्छरदाणी वगैरे पण आले. जाम खवल्या इथे उरतात. हा, मग रात्री मासे किती पकडले? लावले हो काय टोके?
टोके नव्हतं ना, टोकेशिवाय काय एक पाच या
बघूया, दाखवा.
आता भेटले तुमच्या हाताला
हा तुझ्या म्हणा मासा आहे.
ह्या पाती कसल्या शिवल्याच्या हा.
शिवडा शिवडा भारी झाले आता.
घेऊन या, घेऊन या, पुढे घेऊन या. हे बघा, यांना खवल भेटले. टाका इथे. हा,
Shooting shooting
मच्छरदाणीमध्ये आहे.
shooting shooting बस ना
हम्म.
इकडं माझ्या
<laughs> आता हे पहिल्यांदाच काढत असेल ना? ही पहिलीच बारी असेल ना?
नाही, काढली पहिली एक.
एक काढले ते, एक टोके एवढे भेटले ना?
एक टोकी होता. हो.
आता तीन लावले हो ना टोके, भेटतील बघा. चलो
टोके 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 काढायचे.
टोकी आणलं.
टोके तुमची दिसा काय नाही.
बघा, ह्याच्या आतमध्ये टोके आहेत.
तुम्हाला तुम्हाला चालू फाटली सगळी
हम्म, या जालीमध्ये पण दोन चार खवले आहेत.
एकदम क्लीन आहे त्या. ही थोडी गळणी आहे चालले.
आतमध्ये गुदमारतो माणूस.
हा, त्याला बारीक माणूस पाहिजे. हा तोट आहे ना,
आमचा शुभम काढायचा टोके.
आहे ना.
काय हो?
ह्या टोक्याला काय नाही वाटतं. काय मासा जातोय कुठं?
मा चढतो किती हे चढतो किती मासा
हा मासा चढतोय पण मासा जातोय कुठं?
चढतो मग गेला कुठे? लोक बरोबर इकडे वळतोय ना, लोक वळतोय ना बरोबर.
चला, पहिल्या टोक्यात काय एवढं भेटला ना, आता दुसरा टोक्या.
मासा जातोय कुठे?
मला वाटतं ह्या सागाला असेल.
हा तुला का झालं?
हम्म. त्या आईला मासा गेला कुठं?
झालं कुठं?
ते भेटलेच मासे, पण अजून जास्त पाहिजे होते. असा कमी चढतोय का
आता उद्या किती मारतोय?
मासा? भरपूर आहे.
ना भरला होता हा टोक्या ते काढ सकाळी काढला, सकाळी काढला ना, हा टोक्या भरला पुरा.
कधी? हा,
मासा चढते असतो ना मग
ह्याच्यात बघा
गाडी खाऊन गेली वाटतं ना मग.
चटाकली ती असेल. ह्या ह्या टॉसा ह्या ह्याच्यात असेल टोक्यात.
झालं काय?
कवल आहे काय? कवल आहे? अजून कवल गेली कुठं? हो जाय का वर हात मारा एकदा.
निवल आहे. मल्याने हीच आहे, खवलीचा मासा आहे.
मल्यानी किमती असेल.
कचरा अजिबात नाही, कचरा अजिबात नाही, नुसता मासाच आहे.
हा? कचरा नसतो याच्यात.
मल्यानी किमती
झाकण ठेवा वरती प्लॅस्टिक. सध्या प्लॅस्टिक ठेवा म्हणजे उडणार नाही.
एवढे भेटलं नाही.
नाही, प्लॅस्टिक ठेवा म्हणजे उडणार नाही.
मल्या बघ केवढा आहे
हम्म.
हा
मल्या आहे, जाडा मल्या आहे.
भेटत नाही मासा तिथे.
भेटेल, सुरुवात झाली आता,
हां,
हा
सुरुवात झाली परत चढायला.
मला चढेल आता, मला पाटणाच चढतो ना, वावराला नाही चढत जास्त.
हम्म
हे न्या नक्कीच द्या.
भेटल्या खवल्या ह्याच्यात बरं भेटले. हे बघा जालीमध्ये.
ते चढणीचा गोंधळ आहे, चढणीचा गोंधळ आहे.
हा इथं स्लोप करायला हो जय का, इथं स्लोप करा जरा.
ते खाली करायला लागत चढणी मला गोंधळ आहे. मासा चढे ना झटकन वर. माशाला उडी मारा होती, उडी उडी.
खवली आहे त्याच्यात, कचरा साफ करायला लागल. बाहेर वाता बाहेर. हो कचरा आहे
हे आलं नाही तुमच्या मनावर.
ना हे मासा नाही भेटला.
प्लास्टिक मध्ये वाता नाही तर.
नुसतं बाहेर होतं मग वर एवढं
हम्म
कचरा आहे ना सगळा.
खवले आहेत ना दोन तीन.
हम्म.
हा ह्याच त्या मगाच्या उड्या मारणार.
आहे ना मासा भेटला. हे
हम्म
नाही, टोक्यामध्ये मासा नाही पडला.
मासा नाही भेटला.
टोक्यात मासा चढतच नाही.
हम्म.
मासा नाही चढत.
खवली बा खवली.
मासा नाही भेटला.
चढण केल्याशिवाय पर्याय नाही.
हम्म
चढण करा अजून मासाला काढे त्रास व्हायला बरोबर. हा मल्याचा मासा कसा धरून जोडतो वर, त्या धरे आधार नाही काय.
हम्म
हा बलजबरी उडी मारल्या पडलात मध्ये.
ह्या पण आता ह्या जाली लावल्या म्हणून तर भेटल्या.
आता मगाशी उडी मारली कुठे गेली?
ह्या जाली लावलेल्या म्हणून भेटल्या.
हा
आयडिया बरोबर आहे त्यांची.
भरपूर मासा
एका टायमाला एवढा मासा भेटला.
कधी घ्यायचं का?
मला अशी मोठी होती पण त्यांना टोपला भराया होता आता. मी सकाळी एक टोक्यान चांगला काम केला होता.
काय बोलतो?
हो, एक बस्ता भरला होता.
पुरा हो बघ ना एवढा.
मग पडला होता ना मासा डोका होता ना.
हम्म जरा हम्म करायचं गेल्या. किती आणले दे बा
हो.
हा, पिशवी आणल्यात का दे.
दे. कोण खातोस ना?
हा, सगळं खाली नको, मासे बारीक दिसते.
कवल दे जरा.
बारीक मासा पाहिजे.
अरे इतवार काहीच नाही जरा.
एक खवल टाक. ए, एक खवल टाक.
हा ना,
ही काहीच नाही मासे म्हणजे काहीच नाही ना.
मासा काहीच नाही भेटला. खरं भरा हवा होता.
जेव्हा हे हा भरलेला असतो, हा भरून टोके भरलेला.
जास्त आली, जास्त आली.
जास्त आलं.
काढा काढा.
हो बा, जास्त नाही द्यायचं.
नाही
नाही बरोबर ना.
काढा तुम्ही, काढा काढा
तो किती हवेत?
एक किलो. कसा किलो?
काढा काढा काढा.
असू दे.
असू दे.
हे किलो कसं?
दोनशे. मी दर वाढ वाढणं होतो, पण आपल्या मासा काय काय बोलून फायदा आहे की नाही?
मग
ते आला उद्या मला आठ शिव्या द्याल.
हा, आज का उद्या आले ना दोनशे रुपये घेतला.
येते तुम्ही
ए ए पहिली भावानी घे. इथे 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 दाखव.
हो, दोघांनी मेहनत घेतली.
नाही नाही, माशांना दाखव.
हा हा, बरोबर.
अहो तिला खबर लागते, बारीक मासा नसेल तुम्हाला तुम्हाला आमच्या
मला काय बारीक टाकलं तरी चालेल.
नको खोल.
हा, असू दे ते.
तिला बारीक वाजता नाही, तिला खबर पाहिजे
कुणाला?
कोणाला.
घे ना उद्या.
राहुल आलाय काय?
नाही ठीक आले राहू देणार आहे उद्या. आता मी सटायला आलाय.
नाही, इथे खटपटीचा मासा भेटल.
त्यातला घेऊ आपण अर्धा थोडं थोडं का पोरं घेऊ टाक, काय टाकतील ते तू, मी काय सांग.
म्हणून तर थांबलोय मी, उद्या राहू देणार आहे. राहू नाही
माली आहे, माली आहे झाडा.
हा
अरे बुवा, ह्याला काय माणूस भेटतो.
किती आवाज किती आवाज किती आवाज?
हा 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 एक किलो बस नाही.
हा एक किलो आहे ना?
बाबू मालक कोण आहे पैशाला?
तिकडं तिकडं तिकडं.
जायला उद्या म्हणे मापाचा टाकतोय. हे हात मला घेऊन ठेवा. मग राहू द्या याच्यात, राहू द्या.
ठेवायचं कुठं तो वांद.
पाऊस असाच चालू राहणार आता.
हा मग वाटत नाही बघ ना.